चला आता दुपारचे झालेले आहेत, बारा साडेबारा झालेत आणि आज नेमकं भाजी काय करायची हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण आज भाजीला काहीच नाहीये. आज आणायची आहे भाजी. संध्याकाळी मार्केटमध्ये जाऊन मी एकदम चार पाच दिवसाची भाजी आणून ठेवत असते फ्रीजमध्ये. आज संपली आहे तर म्हटलं आज काय करावं, तर आज शेवेची आमटी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. शेवेची भाजी वेगळी आणि शेवेची आमटी वेगळी. आता ही जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ही शेवेची आमटी आहे आणि ती पण अगदी पटकन होणारी, अगदी भाजी नसताना झटपट होणारी रेसिपी आहे. भाजी वेगळी असते, ही आमटी आहे, लक्षात ठेवा. ही आमटी तुमच्याबरोबर शेवेची कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला आज आपण बघणार आहोत झटपट होणारी रेसिपी म्हणजे शेवेची आमटी. तर शेवेची आमटी कशी करायची, त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे हा रोजचा आपला तिखट मिठाचा जो डबा असतो तो, नंतर हा लसूण लागणार आहे साधारणतः दहा ते बारा पाकळ्या. नंतर ही जी भाजणी आहे, हे भाजणीचं पीठ आहे, ही आपली साधी जी थालपीठाची भाजणी असते ती भाजणी, उपासाची नाही, साधी थालपीठाची भाजणी साधारणतः दोन चमचे. आणि ही शेव तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक शेव आणू शकता, जाड आणू शकता, भावनगरी आणू शकता, तुम्ही कुठलीही शेव तुमच्या आवडीनुसार आणू शकता. आता कशी करायची, एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. चला आता मी साधारणतः आपल्या तेलातल्या एक ते दीड पळी तेल हे मी कढईमध्ये घेतलंय फोडणीसाठी. आता फोडणी करून घेऊया आपण. पहिल्यांदा टाकणार आहोत मोहरी, मोहरी, थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे टाकले आहेत. जिरे मोहरीची फोडणी दिली भाजीला म्हणा आमटीला म्हणा तर चवदार होते. <clears throat> थोडासा हिंग, हिंग टाकणार आहोत. फोडणी चांगली तडतडायला लागली. आता हळद, हळद अगदी सोपी रेसिपी आहे, हळद टाकायची. नंतर हा जो लसूण आपण घेतलेला आहे यातला निम्मा लसूण आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. आणि हा जो रस उरलेला जो लसूण आहे हा आपण असा छान ठेचून घेतलाय, वाटीनेच ठेचलाय मी, ठेचून घेतलाय, तो आपण ह्याच्या रश्श्याला लावणार आहोत. गॅस बारीक करायचा. आणि हे जे पीठ मी घेतलंय याची पेस्ट करून घ्यायची, ह्या पिठाची या पिठाची पेस्ट करून घ्यायची. याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं पाणी आणि याची छान चमच्यानी आपण पेस्ट करून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये गठळ्या राहणार नाहीत. छान अशी पेस्ट करून घ्यायची याची. आणि डायरेक्ट जर आपण पाणी फोडणीला टाकलं आणि पीठ लावलं तर मग त्याच्या गुठळ्या राहतात, म्हणून हे बघा हे मी छान अशी याची पेस्ट करून घेतली.
याच्यात कुठल्याच प्रकारची लंप गुठळी राहता कामा नाही. हे बघा. आणि आता आपण काय करूया, थोडंसं पाणी जे आहे मी घेतलेलं रश्श्यासाठी हे आधी फोडणीला टाकूया. आणि ह्या फोडणीमध्ये आपण आधी आता टाकणार आहोत मीठ. फोडणीला पाणी टाकलंय मी, याच्यामध्ये मीठ अंदाजाने, थोडंसं आपलं लाल तिखट असतं ठेवणीमधलं ते लाल तिखट, थोडासा काळा मसाला ठेवणीतला आपण वर्षाचा जो करतो ना तो काळा मसाला थोडासा घालायचा आहे मस्तपैकी. आणि आता ही जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ही पेस्ट आपण याला लावणार आहोत ह्या रश्श्याला. पेस्ट करून घ्यायचं कारण असं की डायरेक्ट जर आपण पीठ पाण्याची जी फोडणी दिलेली आहे पाण्याला तर त्या डायरेक्ट आपण जर ते हे केलं पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या राहतात. हे बघा, असं करून टाकलं तर त्याच्या गाठी होत नाही, म्हणून ही मस्तपैकी मी याची पेस्ट करून याच्यामध्ये टाकली. आता एवढंच आपल्याला लागणार आहे. आणि आता हा जो लसूण आहे कच्चा ठेवलेला हा थोडा लसूण आपण याच्यामध्ये रश्श्यामध्ये टाकून द्यायचा आणि याला छान उकळी काढायची. मस्तपैकी याला उकळी काढून घेऊया. आपली आमटी लगेच तयार होते, बघूया. आणि ह्या आमटीला खूप जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर ती पिठल्यासारखी घट्ट होते. आता खूप सारी हिरवी कोथिंबीर चिरलेली बारीक ही आपण आमटीमध्ये टाकूया आणि छान आमटी उकळून घेऊया की आपली शेवेची आमटी तयार होते. गरम आमटीमध्ये तुम्ही अगदी जेवायला बसल्यानंतर पाच मिनिटं आधी शेव घालून ती आमटी तुम्ही सर्व करू शकता. डायरेक्ट जर याच्यामध्ये शेव टाकली तर ती अगदी मऊ होते. तर ही गरम गरम आमटी आपण वाटीमध्ये किंवा डिशमध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये शेव आपल्याला जशी लागेल तशी घालून घ्यायची. मस्त आता याला उकळी येईल. मस्त आमटीला उकळी आलेली आहे. आणि याच्यामध्ये एक अशी टीप आहे की याच्यामध्ये लिंबू पिळायचं. जेव्हा तुम्ही शेव घेताना रस्स्यामध्ये घालून जेव्हा आपण शेव घेतो तेव्हा लिंबू पिळायचं, खूप सुंदर लागते. कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भाकरी बरोबर, पोळी बरोबर, कशाबरोबरही खा. पटकन होणारी झटपट होणारी रेसिपी आहे. ज्या दिवशी भाताला आमटी नसेल त्या दिवशी पोळीचं पण काम होतं आणि भाताला पण आपल्याला हे उपयुक्त असं छान असं आहे, खूप चवदार होते. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, कुठल्याच प्रकारचे कुटाणे नाही, काहीही नाही, कुठल्या प्रकारची जास्त तयारी नाही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आमटी छान उकळलेली आहे. ही आमटी उकळल्यानंतर एखाद्या बाउलमध्ये तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये शेव टाकून लगेच सर्व करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि चविष्ट लागते मेन म्हणजे.
आता छान उकळून घेऊया आमटी. डायरेक्टली पण तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जर जास्त मऊ शेव आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट शेव याच्यामध्ये टाकू शकता, पण शक्यतो आधी डिशमध्ये किंवा आपल्या बाउलमध्ये रस्सा काढून मगच त्याच्यामध्ये शेव घालायची, म्हणजे ती जास्त चवदार लागतं. शेव तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठली पण वापरू शकता, जाड बारीक भावनगरी किंवा दुसरी साधी पिवळी शेव, लाल तिखट शेव, कुठली शेव तुम्ही यूज करू शकता. आमटी छान उकळलेली आहे. ही आमटी छानपैकी बाउलमध्ये अशी काढायची, हे बघा, आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये शेव घालू शकता. हे बघा अशा पद्धतीने पोळी बरोबर वगैरे खूप सुंदर लागते. नक्की करून बघा ही रेसिपी. असं दिसतंय बघा किती मस्त दिसतंय, असं वाटतं की लगेच जेवायला बसावं. एकदम छान लागते, खूप चविष्ट लागते. करून बघा तुम्ही. आणि आमटी करून घेत झाल्यानंतर मला फोन करा कशी झाली ते फोन करा, माझा नंबर पण आहे. कमेंटमध्ये कमेंट पण तुम्ही करू शकता आणि तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू पण शकता. चला हे बघा मस्त आमटी उकळलेली आहे. आजचा शेवेच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहीन. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळे नोटिफिकेशन व्हिडिओचे आधीच मिळत जातील. आणि भेटूया परत अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.